थेट 8 सेक 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. झाले का रे बाबा जेवण? आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. 15 मिनिटाच्या आत यावे पटापट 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 आणि कमेंट करायला विसरू नका.
30 सेक 0 8 1 थेट 32 0
36 सेक.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बघा कोण येतंय तर यावं पटापट सर्वांनी लाईव्ह मध्ये.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 50 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बरोबर धरला ना? ए ए बरोबर धरेल आहे ना? मोबाईल बरोबर आहे ना?
तुमच्या तोंडावर.
हा, बरोबर आहे ना?
हो.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
चला सर्वांनी पटापट या लाईव्ह वरती.
1 0 1 थेट 1 मिनिट 23 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर चला चला चला, शुभ संध्या सर्वांना, राम राम.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
आणि स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का दादा आपले? कोणी असेल तर ताई
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
ताई दादा कोणी असेल तर स्वागत आहे तुमचं लाईव्हवर, तुमचं माझ्या लाईव्हवरती. <clears throat> Comment करा पटापट पटापट.
0 आता पाहत आहेत 1 लाईक. 1 थेट शे च ला हा री माय कॅ 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. आणि सबस्क्राईब करा पटापट पटापट.
2 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
या पटापट लाईव्ह वरती.
2 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट पटापट कमेंट करा.
5 आता पाहत आहेत 2 लाईक.
चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं जेवण वगैरे?
कमेंट करा पटापट पटापट.
तीन थेट शे चा श त लाईक हा ग्रीन्स री माय कॅम 11 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
20 आता पाहत आहेत 2 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
तीन थेट NXT Riya I button.
Hello, नमस्ते रिया दीदी.
सूचीमध्ये आहे, दोन आयटम.
स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए दीदी हमारे चैनल को. और कैसे हो दीदी जी? खाना हो गया क्या आपका? सभी दोस्तों का तहे दिल से मैं स्वागत करता हूँ. रिया दीदी, आप कहाँ से हो?
चॅट पर्याय थेट 14 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. सभी से गुजारिश है कि कमेंट कीजिए पटापट पटापट. लवकर लवकर कम करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि लाईव्हला लाईक करा, लाईक केलेले नसेल तर.
5 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
जल्दी जल्दी लाईक.
9 आता पाहत आहेत 2 लाईक.
लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
5 8 आता पाहत आहेत 3 लाईक.
आजी चूल पाहतीस नाही, आजी
थेट शे चॅट वंदना धुमल लाईक केले बटन.
नमस्कार वंदना ताई, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह वरती.
तीन आयटम. NXT हाय बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का ताई तुमचं?
शेअर थेट 8 आता पाहत आहेत 3 लाईक.
8 लोक आहे.
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
8 लोक आहे शिशी वरती, तर कमेंट करा भावांनो प्लीज आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए.
6 आता पाहत आहेत 3 लाईक.
छह लोग एसीसी पर, तो कमेंट करो भैया. तर कसे आहात मित्र परिवार सर्व? <clears throat> मजेतच असणार सर्व मित्रमंडळी. आणि थंडी कशी आहे तिकडे?
6 आता पाहत आहेत 3 लाईक.
सहा लोक आहे सीसी वरती, तर कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केलेले नसेल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटापट.
3 आता पाहत आहेत 3 लाईक.
जल्दी जल्दी लाईक कीजिए, कमेंट कीजिए.
झोपू दे सध्या.
जल्दी जल्दी लाईक कीजिए.
2 7 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईव्ह वरती या सर्वांनी, गप्पा मारूया. बोला पटापट.
8 थेट 8 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
जग तेरे चरणों में आयो.
8 थेट शे च वंदना धुमल लाईक केले चॅट ने शेअर थेट 8 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
दो लोग एसीसी पर, तो कमेंट करो भैया जल्दी जल्दी.
8 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट सीसीवरचे लोकांनी कमेंट करा भावांनो. <laughs> या ऍप्लिकेशनमुळे सगळं घोटाळा घोटाळा.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. 8 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी.
आवाज नियंत्रणे लपवली.
सर्वांनी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट.
9 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
हम्म. Okay okay okay, बस. कडी लावू का मग? हा. फटाफट कमेंट करा सर्वांनी.
9 0 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. लख लख चेंदी रे तेजा ही प्यारी दुनिया. <laughs>
10 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
0 आता पाहत आहेत 3 लाईक.
बाय बाय सर्वांना.
थेट समाप्त बटन.
कोणी येत नाही, कमेंट करत नाही तर थोडं थांबव.
सक्रिय. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित असल्याची ठीक आहे. YouTube my री.